हां.
पण आमचा 11,000 रुपये क्विंटलला गेलेला soyabin चा भाव आज 4,000च्या घरात येऊन ठेपला. बोला.
सर, आशिष निखाडेजी यांच्याशी बोलणं होत आहे का?
खाडे बोला.
ठीक आहे सर. उद्या दिनांक 25/2/2024 रोजी आपल्या बूथमध्ये मन की बात या कार्यक्रमाचे आयोजन करावे सर.
हां. हां.
आणि त्याचे फोटो सरळ ॲपवर अपलोड करावे, तसेच प्रदेश कार्यालयात पाठवून द्यावे, ही विनंती आहे सर आपल्याला.
परत पुन्हा काय?
सर, उद्या दिनांक 25/2/2024 रोजी आपल्या बूथमध्ये मन की बात या कार्यक्रमाचे आयोजन करावे आणि त्याचे फोटो सरळ ॲपवरती अपलोड करावे आणि प्रदेश कार्यालयामध्ये पाठवून द्यावे.
हं. हो का? मग मी सांगू का?
ठीक आहे सर.
वेळ आहे का तुमच्याकडे?
काय म्हटलं सर? सांगा ना.
मी का म्हटलं ते ठीक आहे, तुमची मन की बात करता, पण काही शेतकऱ्याची काहीतरी
काय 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 सर, आवाज बरोबर येत नाही तुमचा.
शेतकऱ्यांसाठी काहीतरी योजना करा ना.
हां हां हां.
विकत घेत नाही तुम्ही, मन की बात जन की बात करा ना. शेतकऱ्याच्या आधारभूत किमती एक माल तुम्ही विकत घेत नाही केंद्र सरकार. मग कसं करायचं साहेब मन की बात करून?
ठीक आहे, ठीक आहे सर. तुम्ही म्हणत आहात ते बरोबर आहे सर. तुमची माहिती मी इथं नोंद करून घेत आहे सर.
हां, मग कसं आहे, मी फोन ते ठीक आहे, पण कसं युरियाची किंमत ती बॅग 50 किलोवर आली, ते बॅग 50 किलोची.
वर पाठ. हां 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 हां.
आज इथून 10 वर्षा अगोदर ते खताची बॅग मिळत होती 500-600 रुपयाची, झाली तिथं 1400च्या घरामध्ये ते खताची बॅग गेली.
हां हां हां.
पण आमचा 11,000 रुपये क्विंटलला गेलेला soyabin चा भाव आज 4,000च्या घरात येऊन ठेपला आहे.
ठीक आहे, बरोबर आहे सर. तुम्ही म्हणत आहात ते समजू शकतो सर मी.
हां, म्हणजे कसं जे प्रॉडक्ट वाढत आहे त्यामध्ये आम्ही किंमत नाही, ते काही तुमचे प्रॉडक्ट वाढले, किमती वाढल्या, आम्हाला काय, पण आमच्या शेतकऱ्याचा माल जसं बाकी डिझेल पेट्रोलच्या किमती वाढतात, सिलेंडरच्या किमती वाढतात, त्याचप्रमाणे आमच्या मालाच्या किमती वाढल्या पाहिजे ना गुरुजी.
तुम्ही हां हां. ठीक आहे सर. तुमच्या आपल्या प्रतिक्रियेवर आमच्या कार्यालयातून नक्कीच दखल घेतली जाईल सर.
परत पुन्हा जे काय आमचे कापसाचे रेट आहे, आज 7,020 रुपये केंद्र सरकारने ठरवलेला हमी भाव आहे.
निश्चिंत राहा सर.
आज 6,500च्या घरामध्ये कापूस विक्रीस जातो, तर नुकसान किती होत आहे तुम्ही सांगा बरं.
हो ना, बरोबर आहे ना सर.
त्याच्यानंतर तुम्ही म्हणता PM किसान निधी वर्षाचे 6,000 रुपये देता, बरोबर?
हो ना सर.
तर आजच्या घडीला soyabin चा रेट आहे 4,500 रुपये पकडा तुम्ही जास्तीत जास्त.
हां हां.
4 वर्षा अगोदर होता 10,000 रुपये तर 9,000 रुपये रेट होता एका क्विंटल.
हो ना सर.
एका शेतकऱ्याकडे 5 क्विंटल soyabin जर पिकली, पाचा पाचा 25,000 रुपये एका 4 महिन्यातले गेले ना त्याचे.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही म्हणता केंद्र सरकार 6,000 रुपये वार्षिक देते, 6,000 तिथून मायनस करा, आता राहिले किती? 19,000 रुपये शेतकऱ्याचे गेले.
ठीक आहे, बरोबर आहे सर तुम्ही म्हणत आहात ते सर. मी
शेतकऱ्याला तुमच्याकडून कोणतीच अपेक्षा नाही, फक्त शेतकऱ्याला शेतमालाले चांगला हमी भाव, म्हणजे जसं तो घाम गाळतो, कष्ट.